काम सी टी पी एसमध्ये कामगारांच्या होणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये सातत्याने उलगुलान कामगार संघटना आवाज उचलत असल्यामुळे सी टी पी एसचे बावना कंपनी आणि अडोरे कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये महिलांचं उत्पीडन, कामगारांचं आर्थिक मानसिक शोषणाविरोधात मागच्या जानेवारीपासून आजपर्यंत आवाज बुलंद करणाऱ्या कामगारांना कामावर न घेण्याचा निर्णय त्या ठेकेदार आणि अधिकाऱ्याच्या संगनमताने घेतलेले आहे. त्या कंपन्यांमध्ये सातत्याने होत असलेल्या कामगारांच्या वेतन वाढी वा, वा, वेतन कपातच्या विरोधामध्ये <laughs> medical facility, overtime, safety precaution या सगळ्या गोष्टींना घेऊन उलगुलान कामगार संघटना सातत्याने आंदोलन करते. म्हणून ठेकेदार आणि अधिकाऱ्याच्या संगनमताने कामगारांचं शोषण सातत्याने सी टी पी एसमध्ये होत आहे. म्हणून आम्ही त्या ठेकेदार अधिकाऱ्याला वारंवार निवेदन, आंदोलनच्या माध्यमातून विनंती करतो, परंतु हे ठेकेदार अधिकारी ऐकत नसल्यामुळे चंद्रपूरच्या ठेकेदारी कामगारांच्या होणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये वेळ पडली. या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना आम्ही जोड्यांना मारून कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कामगारांना प्रोटेक्ट करून कामगारांच्या रोजी रोटीवरती कुठलाही बाधा येणार नाही असा आम्ही त्यांना इथे सूचक इशारा देतो आणि कंपनी विरोधात आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देतो.